हॅलो, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे आपल्या नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारचा सगळ्या स्त्रियांना आणि जे कोण पुरुष पण धरत असेल त्या त्यांना खूप खूप शुभेच्छा. तर माझं मार्गशीर्ष महिन्याचीच पूजा मांडत आहे, तर मला चला आपलं पूजा कशी मांडते ते पण शेअर करावी. तर चला मी आता ही जागा स्वच्छ करून घेतली कपड्याने आणि गावात जाऊन साहित्य पण घेऊन आली, त्यामुळे उशीर झाला. 3 वाजता आता पूजा मांडते, कारण गावात गेलती ना त्यामुळे गर्दीत उशीर झाला सगळं सामान घेण्यासाठी. तर आमचं त्याचं बघा असंच भेटतं सगळं साहित्य डायरेक्ट देवाचं. ते पाच पानाचे फांद्या भेटले ते. आणि देवाला थोडंसं हार, फुलं, देवीचे थोडे पुस्तक आणल्यात बघा. शेवटच्या गुरुवारी पुस्तक वाटतात आमच्या इकडं, पुस्तक आणलं. आणि विणी फणी देवीला हार आणले, सामान आणलं देवाचं. आणि एक नारळ आणि 5 फळं सुद्धा भेटते. तर 5 फळं आणले. नक्की बघा पूजा कशी मांडते ती, तुमच्या तिकडे कशी मांडते ते तिथं सांगा. आणि ओटीचं सामान पण आणले. चला मी कशी पूजा मांडते ती तुम्हाला दाखवते. आता जागा स्वच्छ करून घेतली आणि आपल्याला एक कलश लागेल आणि कलशात सुपारी आणि नाणं लागेल कलशात टाकायसाठी, आणि तांदूळ थोडंसं आणि एक फूल. चला मी आता पूजा मांडते. तर इथे हळदीनं ना मी कमळ काढून घेतले, अष्टदल कमळ, आणि त्याच्यावरती पाट मांडायचा. आता पाट मांडून घेते मी. तर इथं महालक्ष्मीचं पुस्तक भेटतं, कुणाला पूजा माहीत नसेल काय तर इथं सगळं सविस्तर लिहिलेलं असते. असलं इथं म्हणजे पूजा लिहिलेली असते इथं, इथलं वाचूनच करायची, सगळं सांगितलेलं असते इथं. पूजाच्या आधी काय तयारी करायची असते काय नाही सगळं हो का ह्याच्यात लिहिलेलं आहे. पुस्तक आहे. इथे देवा स्वच्छ धुवून तुपाचा दिवा लावून घेतला, त्यात वात लावायची मोठी, दिवा गच्च भरायचा आणि दिव्याचे पूजन करून घ्यायचं. त्याला हळदी कुंकू व्हायचं, फूल ठेवायचं, अक्षदा ठेवायच्या आणि त्याचा मंत्र म्हणायचा. आणि दुसरीकडे दीपाची पूजा झाली, दीपकची पूजा झाली की आपल्याला म्हणायचं अच्युताय नमः, केशवाय नमः, नारायण नमः, म्हणजे ते पुस्तकात मंत्र असतात ते म्हणून घ्यायचं. नंतर शेवट एक मंत्र म्हणून ते पाणी प्यायचं आपण. आणि हात धुण्यासाठी परत पाणी घ्यायचं ताटात आणि सोडून द्यायचं. तर आता मी तेच मंत्र म्हणत आहे, ते पाणी पण घेत आहे. आणि नंतर आपल्याला इथं गणपती म्हणून सुपारीची पूजा मांडायची. ते 4 म्हणजे 4 कुंकवाची आणि 4 हळदीची आणि स्वस्तिक काढले लहान. आणि इथं थोडंसं तांदूळ घेतले आणि आपल्या बोटाने त्याला अष्टदल कमलाचा आकार द्यायचा.
तांब्याचा कळस घ्यायचा, त्यात सुपारी, नाणं टाकायचं, फुल टाकायचं, हळदी कुंकू व्हायचं आणि दुर्वा टाकायच्या आणि त्याच्यावरती नारळ ठेवायचा आणि नारळाची शेंडी वरती करायची. नारळ त्यावरती अष्टदल कमळावर कलश मांडून द्यायचा. आणि इथं विड्याची पानं आहेत, आंब्याची असली तरी पण चालतात, पण इथं विड्याची सापडलेली मला, म्हणून मी विड्याचीच पानं आणली. आणि ती 5 पानं कलशावर ठेवून दिली. कोण कोण काय करतं की 5 डहाळ्या त्याच्यावर ठेवतात, पण मी नाही तसं करत. मी ह्याचीच पानं ठेवते, ह्या खाऊचीच. त्याला हळदी कुंकू वाहून घेतले. आता नारळ ठेवायचा आणि ते नारळ अष्टदल कमळावर ठेवून द्यायचं. ठेवलं आहे मी तिथं. त्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं, दीप धूप ओवायचं. नारळ बसत नव्हता, थोडासा हलत होता कलशाचं तोंड लहान असल्यामुळे. दरवेळेस मी मोठाच कलश मांडते, पण ह्यावेळेस मी छोटाच मांडलेला आहे. आणि आपल्याकडे जर लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असला तर त्याला स्नान करून ठेवून द्यायचं. आता माझ्याकडे दोन्ही पण होतं म्हणून मी फोटो आणि मूर्ती पण ठेवली. त्याला हळदी कुंकू वाहते. आता हार व्हायचा, हळदी कुंकू हार फुले व्हायचे त्यांना. मी कळशाला आणि फोटोला हार बसवायचा प्रयत्न करत होते, बसलाय आता तिथं. आणि विणी पण आणलेली, विणी पण मूर्तीपाशी ठेवली, फुलं ठेवले, त्याला हळदी कुंकू वाहून फुलंही वाहून घेतले तिथं सगळं. चला आता व्हिडिओ थोडा पळवलाय कारण मोठा होत होता म्हणून पटपट दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि मंगळसूत्र आणि नथ आणलेली ते पण देवीपाशी ठेवल्यात. मी नारळ नाही घालत, कोण कोण नारळ घालतं, पण नारळ विष्णूचा अवतार असल्यामुळं मी नारळाला नथ मंगळसूत्र काहीच घालत नाही. आणि तिथं विडा ठेवला आहे खारी खोबऱ्याचा. तिथं 5 फळं ठेवायची, ते फांट्या आणल्यात, ते फांट्या पण ठेवून घेतल्या तिथं. देवीला पाण्यासाठी कलश पण भरून ठेवलेला आहे. नंतर मी गुळ ठेवला तिथं, तिथं दिसला नाही गुळ, नंतर ठेवला. पुस्तक पूजून घ्यायचं आणि जे पुस्तक आपल्याला वाचायचं ना ते साईडलाच ठेवायचं, मिस्क नाही करायचं ते दुसऱ्या पुस्तकात शेवट वाटायला आणि त्यात 5-4 गुरुवार झाल्यावरती सगळ्यांवरती फुलं हळदी कुंकू वाहून घ्यायचं. आधी रांगोळी नाही काढली कारण पूजा करताना विस्कटली असती, म्हणून मी पाटाच्या कडनी नंतरच रांगोळी काढून घेतली. साधी सोपी, उशीर झालता पूजा मांडायला. रांगोळी काढून घेते आता मी. आणि नंतर आपल्याला आरती पण करायची. पूजा कशी मांडली ती नक्की सांगा तुम्ही कमेंट करून. तिथं दीप धूप ओवाळून घ्यायचं आणि आरती पण म्हणायची आता आपल्याला. गणपतीची आरती म्हणायची अगोदर, नंतर देवीची म्हणायची. दोनच आरत्या म्हटल्या मी तिथं, गणपतीची आणि देवीची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने कामना पूर्ती, जय देव जय. लंबोदर पीतांबर पिंगल बंधेता, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदन.
कोण कोण गुरुवार करतं ते हळदी कुंकू गुरुवार आणि इथं सोनं संपलं.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे.
तर इथं आरती म्हणून घेतली. आता आता मला उंबऱ्याचं लेपन पण द्यायचं. सकाळी नव्हतं दिलं, म्हटलं पूजा झाल्यावरती देवीचं द्यावं, पूजा मांडल्यावरती देणार होती, म्हणून उंबऱ्याचं लेपन पण द्यायचं आहे. त्यासाठी मी हे तर हळदी काढायची आता साईडला. आरती झालेली आहे. आता आपल्याला कोण डोकं टेकून पडतं, पण मी काय करते, पदरानेच पाया पडतात नाही का, पाया पडते मी, अशीच सवयच लागली आता मला तशी. ह्याच्या आधी पण लेपन केलेलं ते सर्व स्वच्छ पुसून धुवून घेतलं कपड्याने आणि मग हळद घेतली त्यात आणि गोमात्र असलं तर गोमात्र आणि थोडंसं पाणी घेऊन उंबऱ्याचं लेपन करते. गुरुवार, शुक्रवार, मंगळवारसुद्धा केलं तरी चालतं. गुरुवार शुक्रवार तर करतेच मी. आणि स्वस्तिक काढायचं, निगेटिव्ह एनर्जीचा जास्त प्रवेश होत नाही म्हणून मी स्वस्तिक पण काढते उंबऱ्यावर. कोण काढतं कोण नाही पण काढत, पण मी काढते. बघा मस्त असं उंबऱ्याला लेपन पण केले, धूपन ओवाळली उंबऱ्याला. उंबऱ्याचं पूजन पण झालं, कसं झालं ते नक्की सांगा. दीप धूप ओवाळून फुलं पण ठेवले त्यांना. आणि इथे लक्ष्मी मातेची पूजा पण सगळी झाली. साधी सोपी सरळ पूजा मांडली आता मी. तर आताच पूजा ही झालेली आहे. उंबऱ्याचं पण पूजन केले. आज गुरुवार असल्यामुळं हळदीचं लेपनही करते मी गुरुवारी आणि शुक्रवारी. तर कशी पूजा झाली, तुमची पद्धत कशी असते ते पण सांगा. आमच्या इकडं म्हणजे मी पहिल्यापासून तर अशीच पूजा मांडत होती, तशीच मांडलेली आहे. कोण कोणाची वेगळी पद्धत असते, माझी तर अशीच पद्धत आहे म्हणून तशीच पूजा मांडलेली मी. आजची पूजा ही कशी वाटली ती नक्की सांगा तुम्ही. चला तर बाय, संपवते. आणि संध्याकाळी आरती नाही करायचं, संध्याकाळी पुस्तक वाचायचं आणि देवीला नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य ह्याचा दाखवायचा, तांदळाच्या खिरीचा, नाहीतर रव्याचा पण चालतो. तर मी तांदळाच्या खिरीचा नैवेद्य दाखवणार आहे. तर चला बाय सगळ्यांना.